महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीचे निकाल जाहीर होण्यासाठी दोन दिवस उरलेले आहेत, तर दुसरीकडे राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. निकालाआधीच राज्यात M P L म्हणजेच महाराष्ट्र पॉलिटिकल लीग रंगले रंगल्याची चर्चा सुरू झाली. निकालापूर्वी सत्ता स्थापनेसाठी सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. फोडाफोडी टाळण्यासाठी या पक्षांना आपल्या तंबूत घेण्याकरता Hotel politics आत्तापासूनच सुरू झालं. विविध पक्षांकडून विविध पंचतारांकित हॉटेलमध्ये रूम बुक केले जात आहेत. भाजपकडून मुंबईतलं सॉफिटेल हॉटेल जे त्यामध्ये रूम बुक करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. तर शिवसेना उबाठाकडून हॉटेल हयात, काँग्रेसकडून हॉटेल रेनिसान्स मध्ये रूम बुक करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. काही राजकीय पक्षांनी चार्टर प्लेन विमानांची तिकीटं बुक केल्याचंही सूत्रांकडून सांगण्यात आलं.
Hotel politics जे आहे ते होईल असंही बोललं जातं.
नाही, मला वाटतं ही राजकारणातली प्रक्रिया आहे. जेव्हा अपक्ष निवडून येतात त्यावेळेला सत्ता बनवण्यासाठी इच्छुक असणारी लोक त्या ठिकाणी अपक्षांच्या संपर्कात राहतच असतात. ही काही नवीन गोष्ट नाही आहे. आणि मग अशा वेळेला एकत्रित ठेवणं, त्यांना मार्गदर्शन कर करणं, चुकीचं काही होऊ नये, अशा प्रकारच्या गोष्टी ह्या निवडणूक प्रक्रियेतला सत्ता बनवत असताना प्रक्रियेतला भाग आहे.
फ्लोर टेस्टच्या आधी सर्व आमदार आपल्याकडे असावेत असं सगळ्यांना वाटतं, त्यामुळे पंचतारांकित हॉटेल भरण्याची शक्यता आहे.
माझं पहिल्यापासून मत असतं की आमदार ताब्यात ठेवावेत आणि त्यांचे मोबाईलही ताब्यात ठेवावे.
काय वाटतं, या या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होऊ शकतो?
दोनशे साठ जर आम्ही महाविकास आघाडी म्हणतो आहोत तर घोडेबाजार करणार कुठनं?
राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीत काटेकी टक्कर होणार असल्याचा अंदाज अनेक एक्झिट पोलनं वर्तवला. विशेष म्हणजे इतर आणि अपक्षांच्या हातीच सत्तेच्या चाव्या जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. राज्यात महायुती अथवा महाविकास आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता धूसर झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच अपक्षांची भूमिका महत्त्वाची ठरू शकते आणि या पार्श्वभूमीवर आतापासूनच अपक्षांना आपल्या बाजूनं खेचण्याकरता महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रयत्न सुरू झालेत.
मुझे ऐसे लगता है कि we are very firm about Mahayuti. हम हम लोग ये देखेंगे कि हम लोग इकट्ठा आके सरकार बना सकते हैं और नहीं बना सकते तो इंडिपेंडेंट लेके साथ में बनाएंगे, क्यों नहीं बनाएंगे? इंडिपेंडेंट तो वैसे भी प्रिडिक्शन में दस पंद्रह आ रहे हैं, और
हम्म तो इंडिपेंडेंट से बातचीत चल रही है, आप ये कंफर्म कर रहे हैं सर?
कौन इंडिपेंडेंट आएगा मुझे तो मालूम नहीं है, लेकिन most of them are usually from western Maharashtra. So They are quite, uh, you know, approachable है.
महायुतीची सत्ता असेल ही येताना ही संपूर्ण बहुमतात येणार आहे, परंतु जर जर दोन चार अपक्षाची जर गरज पडली तर ते निश्चितच आम्हाला आम्ही त्याचं सहकार्यसुद्धा घेऊ. राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असोत हे जुळवाजुळव करत असतात. एकंदरीत किती अपक्ष उभे आहेत, किती कोणत्या कोणाची परिस्थिती काय आहे आणि मग त्याच्याशी असलेला संपर्क हा राजकीय पक्षांचा असतो, हे नाकारून चालणार नाही. म्हणून अपक्ष आमच्यासुद्धा संपर्कात आहेत.
ते अपक्ष हे सत्ता बनते त्या बाजूने सातत्यानं किंवा आतापर्यंतचा इतिहास असतात आणि त्याच्यामुळे महायुतीचं सरकार बनत असताना त्या ठिकाणी निश्चितच अपक्ष महायुतीच्या बाजूने राहतील आणि काही अपक्ष हे महायुतीतल्या पक्षांचेच निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळे ते आपल्या मूळ घरात निश्चितच येतील.
अपक्षांचा भाव वाढेल याबद्दल काही वाद नाही. आता सीटा जर एकशे पासष्ट मिळाल्या तर काय करायचं हा प्रश्न.
अपक्षांचं महत्त्व आहेच ना, नाही अशातला भाग नाही. अपक्षांचं बिलकुल महत्त्व आहे आणि बघू काय होतं आहे.